नमस्कार मित्रांनो, जय महाराष्ट्र. मी ईश्वर पाटील आणि आपण पाहत आहात Tech maharashtrian. मित्रांनो, सडक परिवहन महामंडळाकडून तुमच्यासाठी एक जबरदस्त आणि नवीन अपडेट घेऊन आलो मित्रांनो. हो, आता रस्त्यावर वाहन चालवताना, मग ते तुमचं टू व्हीलर असो, फोर व्हीलर असो किंवा ट्रॅक्टर वगैरे कोणतंही वाहन चालवताना आता तुम्हाला काही नियम शासनाचे पाळावे लागणार आहेत मित्रांनो. हो, शासनाने आता त्यांच्या जुन्या नियमांमध्ये काही बदल करत तुमच्यासाठी काही नवीन नियम लागू केलेले, तर याविषयी तुम्हाला डिटेलमध्ये माहिती देणार, त्यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत बघत राहा, स्किप करू नका. तुमच्या अतिशय कामाची माहिती देतोय. फक्त आपल्या चॅनल नवीन असाल तर प्लीज आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका, कारण आपल्या चॅनलवर तुम्हाला असेच नवीन व्हिडिओ मी देत राहणार. तर चला मित्रांनो, डायरेक्ट वळूया आपल्या टॉपिककडे. मित्रांनो, सर्वात आधी हे लक्षात घ्या की आता सडक परिवहन महामंडळ म्हणजेच तुमचं ई परिवहन जे आहे त्याचं सर्व कामकाज आता ऑनलाईन झालेलं आहे मित्रांनो. हो, तुम्ही आता नवीन टू व्हीलर घेताय, त्याचं पासिंग करताय, नंबर प्लेट वगैरे सर्व गोष्टी आता ऑनलाईन आले मित्रांनो. नंबर सुद्धा तुम्हाला आता ऑनलाईन मिळायला लागले. तुम्हाला जर चॉईस नंबर हवा असेल तर तो सुद्धा तुम्हाला आता ऑनलाईन त्याची लिस्ट दिसून जाते मित्रांनो. त्यानंतर ड्रायव्हिंग लायसन्सची सर्व प्रोसेस आता शासनाने ऑनलाईन केली मित्रांनो. त्यामुळे तुम्हाला आता शासनाच्या कार्यालयांमध्ये चकरा मारत बसायची गरज पडणार नाही मित्रांनो. डायरेक्ट घरूनच तुमच्या फोनमधून तुम्ही ड्रायव्हिंग लायसन्ससाठी अप्लाय करा, डायरेक्ट तुमचं ड्रायव्हिंग लायसन तयार होऊन जाणार मित्रांनो. तुम्ही घर बसल्या ड्रायव्हिंग लायसन्सची टेस्ट द्या, टेस्ट दिल्यानंतर म्हणजेच परीक्षा दिल्यानंतर डायरेक्ट तुमचं लर्निंग लायसन तयार होईल आणि त्यानंतर तुम्ही ओरिजिनल लायसन्ससाठी अप्लाय करू शकता मित्रांनो. त्यानंतर आता शासनाचे चलन, जसं तुम्हाला आधी मित्रांनो कधी एखाद्या वेळेस जर तुमची गाडी पकडली गेली तर तुम्हाला डायरेक्ट तिथून ते पावती वगैरे करून जे कर्मचारी असत ते तुम्हाला पावती देत असत, परंतु आता डायरेक्ट तसं नाहीये मित्रांनो. एकदा डायरेक्ट तुमची गाडी स्कॅन केल्यानंतर ते डायरेक्ट तुमच्या घरपोच शासनाचं चलन घरपोच येणार आहे मित्रांनो. हो, तुम्हाला ऑनलाईन आता घरपोच चलन भरावं लागणार आहे. तुम्हाला कुठेही कोणत्याही कर्मचाऱ्याजवळ पावती द्यायची गरज पडणार नाही. डायरेक्ट तुम्हाला रोडवर एकदाचा तुम्ही सिग्नल जर तोडला मित्रांनो तर डायरेक्ट तुमच्या घरपोच आता शासनाचं चलन येणार आहे. सोबतच मित्रांनो, नवीन प्रोजेक्ट जे चालू आहे मित्रांनो, तुम्ही बघू शकताय की आता भारत देशात बऱ्याचशा ठिकाणी विकास होतो मित्रांनो. रस्ते बऱ्यापैकी आता विकसित झालेले मित्रांनो. रस्ते तुम्ही बघितलं असेल कदाचित, फ्लायओव्हर बनलेले ठिकठिकाणी. त्यानंतर शहरांना गावाशी आणि गावांना शहराशी जोडण्याचे बरेचसे प्रकल्प शासनाचे चालू आहेत मित्रांनो. त्यामुळे आता तुम्हाला लांब पल्ल्याच्या प्रवासासाठी तुम्हाला माहिती आहे की आता रस्ते अतिशय चांगले बनवले गेलेले आहेत. तर यामध्ये तुम्हाला जे toll tax लागत आहेत मित्रांनो, हो लक्ष द्या, जे toll tax तुम्हाला आधी सुद्धा द्यावे लागत होते आणि आता सुद्धा द्यावेच लागणार आहे, परंतु आता यामध्ये शासनाने बराचसा बदल करण्याचा निर्णय घेतला मित्रांनो. हो, शासनाने आता डायरेक्ट तुम्हाला ज्या प्रकारे देशात विकसित कामे चालू आहेत तर आता तुम्हाला डायरेक्ट ई टोल उपलब्ध होणार आहे मित्रांनो. हो, रस्त्यावर ठिकठिकाणी जे मोठमोठे नॅशनल हायवे आहेत किंवा छोटे सुद्धा नॅशनल हायवे आहेत त्यांच्यावर ठिकठिकाणी डायरेक्ट ई toll tax तुम्हाला उपलब्ध करून देण्यात येणार आहे मित्रांनो शासनातर्फे.
तर यामार्फत तुम्हाला आता एकदाचा तुम्ही सडकवर प्रवास करताना जिथून तुम्हाला टोलची सीमा राहणार नाही मित्रांनो, लक्ष द्या काय सांगतोय, तुम्हाला तिथं गाडी थांबवावी लागणार नाहीये. हो, toll tax देण्यासाठी तुम्हाला कुठेही गाडी थांबवावी लागणार नाहीये. डायरेक्ट जिथून toll tax आरंभ होतोय तिथून डायरेक्ट एंडपर्यंत त्यांचं एक सेन्सर बसवलं जाणार आहे मित्रांनो. हो, आणि तुमची गाडी एकदाची क्रॉस झाल्यानंतर डायरेक्ट तुमच्या घरपोच त्याचं चलन म्हणजेच टोल टॅक्सचं चलन डायरेक्ट तुमच्या घरपोच किंवा फास्टॅगद्वारे डायरेक्ट तुमच्या मोबाईलवरती मेसेजद्वारे कळवलं जाणार आहे मित्रांनो. म्हणजे याने तुम्हाला कुठेही गाडी थांबवावी लागणार नाहीये. रस्त्यावर चालताना डायरेक्ट तुम्ही आता नॉनस्टॉप प्रवास करू शकताय. तर अशा प्रकारे शासनाने ह्या नवीन निर्णय तुमच्यासाठी घेतलेला आहे मित्रांनो. हो, नागरिकांना रस्त्यावर चालताना जे टोल टॅक्समध्ये असो किंवा ट्रॅफिकमध्ये जे त्रास सहन करावा लागतो मित्रांनो, तो त्रास कमी करण्यासाठी शासनाने हा नवीन नियम तुमच्यासाठी लागू केलेला आहे मित्रांनो. तर तुम्ही आधी सांगितलं तुम्हाला या नियमांतर्गत आता तुम्हाला कुठेही गाडी थांबवावी लागणार नाहीये. डायरेक्ट तुम्हाला तुमच्या घरपोच गाडी एकदाची क्रॉस झाल्यानंतर डायरेक्ट तुमच्या घरपोच तुम्हाला शासनाचं चलन मिळणार आहे मित्रांनो. यानंतर अजून दुसरा नियम मित्रांनो, जर तुम्ही रस्त्यावर चालताना जर एखाद्या वेळेस ट्रॅफिक नियमांचं जे उल्लंघन केलं, म्हणजे जे शासनाचे नियम लावलेले मित्रांनो ट्रॅफिक संबंधी, त्यांचं उल्लंघन केल्यास तुम्हाला आता गाडी थांबवावी लागणार नाहीये. म्हणजे जसं आपण रस्त्यावर चालतो आणि आपल्याला पोलीस पकडतात तर ते यापुढे होणार नाही मित्रांनो. जर तुम्ही नॅशनल हायवेवर म्हणजे एक्सप्रेस वेवर जर तुम्ही कधी प्रवास केला असेल तर तुमच्या अगदी सहजपणे लक्षात येईल की एकदा जर तुम्ही स्पीड लिमिट क्रॉस केलं तर महाराष्ट्र पोलीस शासनाकडे म्हणजे जे ट्रॅफिक पोलीस असतील त्यांच्याकडे ऑटोमॅटिकली आता सेन्सर बसवण्यात आलेले मित्रांनो. हो, 2 किलोमीटर म्हणजेच तुमची गाडी 2 किलोमीटर आधी तुमची गाडी किती वेगाने चालू आहे हे त्यांना त्यांच्या सेन्सरमध्ये लगेच कळणार आहे मित्रांनो. आणि त्यावरून तुम्ही स्पीड लिमिट क्रॉस केलं आहे की नाही हे त्यांच्या लगेच लक्षात येणार आहे. आणि जर तुम्ही एकदाच स्पीड लिमिट क्रॉस केलं तर तुम्हाला ते गाडी थांबवणार नाही तुमची. डायरेक्ट तुम्ही तुमचा प्रवास सहजरित्या पूर्ण करून तुमच्या घरी पोहोचाल आणि डायरेक्ट शासनाचं चलन तुमच्या घरपोच पाठवलं जाणार आहे मित्रांनो. हो, अशा प्रकारे शासनाचे हे काही नियम नवीन लागू झाले मित्रांनो. डायरेक्ट काय सांगतोय लक्ष द्या, तुम्हाला गाडी थांबवावी लागणार नाही. एकदा जर तुम्ही स्पीड लिमिट क्रॉस केलं तर डायरेक्ट तुमच्या घरपोच चलन येणार आहे मित्रांनो. पोलीस कर्मचारी तुम्हाला काहीही बोलू शकणार नाही. जर तुम्ही एक्सप्रेस वेवर जर प्रवास केला असेल कधी तर तुम्हाला लगेच हे बघायला मिळेलच मित्रांनो. यानंतर सर्वात महत्त्वाचं मित्रांनो, नागरिकांसाठी लक्ष द्या, ज्या एरियामध्ये म्हणजेच ज्या ठिकाणी toll tax आहे तिथल्या स्थानिक प्रवाशांना आता toll tax लागणार नाही मित्रांनो यापुढे. हो मित्रांनो, काय सांगतोय लक्ष द्या, ज्या ठिकाणी toll tax आहे म्हणजे समजा जर आता जळगाव जिल्ह्यात एखाद्या ठिकाणी toll tax आहे, लक्ष द्या, फॉर एक उदाहरणासाठी तुम्हाला ही गोष्ट सांगतोय, समजा जळगाव जिल्ह्यात एका ठिकाणी toll tax आहे तर जळगाव जिल्ह्यात ज्या ठिकाणी toll tax आहे तिथल्या प्रॉपर म्हणजेच त्या स्थानिक रहिवाशांना आता toll tax लागणार नाही मित्रांनो. हो, त्यांना डायरेक्ट त्यांचं आधार कार्ड तिथं टोल टॅक्सवर दाखवायचं आहे आणि आधार कार्डद्वारे त्यांना एक पास इश्यू केला जाणार आहे मित्रांनो. हो, आधार कार्डद्वारे त्यांना एक पास इश्यू केला जाईल आणि त्याद्वारे डायरेक्ट तुम्ही सहजपणे प्रवास करू शकता मित्रांनो. हो, म्हणजे तुम्हाला त्या पासवरती कोणीही अडवू शकणार नाही मित्रांनो. तर अशा प्रकारे ज्या एरियामध्ये toll tax आहे तिथल्या स्थानिक प्रवाशांना आता toll tax लागणार नाही मित्रांनो यापुढे. तर अशा प्रकारे मित्रांनो सडक परिवहन महामंडळाने काही कडक नियम तुमच्यासाठी लागू केले आहेत मित्रांनो आणि काही चांगले नियम सुद्धा लागू केले आहेत मित्रांनो. आणि सोबतच मित्रांनो ज्या प्रकारे तुम्हाला आता माहिती असेल कदाचित, तर सडक परिवहन महामंडळाचं सर्व कामकाज आता ऑनलाईन झालं मित्रांनो. तुमचं ड्रायव्हिंग लायसन, पासिंग वगैरे, नंबर वगैरे काही चेक करायचं असेल तुम्हाला तर ते सर्व गोष्टी आता तुम्हाला डायरेक्ट यम परिवहन महामंडळाची जी साईट आहे यम परिवहन, त्यावर जाऊन तुम्ही अगदी सहजपणे या गोष्टी सर्व शोधू शकता मित्रांनो. आशा करतो तुमच्या कामाची माहिती दिली आहे. फक्त जाता जाता एकच करा, चॅनल नवीन असाल तर प्लीज आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका, कारण आपल्या चॅनलवर तुम्हाला असेच नवनवीन व्हिडिओ मी देत राहणार आहे. तर चला मित्रांनो, भेटू आपल्या पुढच्या अजून एका दणदणीत आणि इंटरेस्टिंग टॉपिकमध्ये. तोपर्यंत जय महाराष्ट्र.